दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
बस स्थानकावरील महिलांची सुरक्षितता लक्षात घेता यावर त्वरित उपाययोजना करणं गरजेचं आहे. मात्र police प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याने याकडे लक्ष देणार कोण असा सवाल आता नागरिक करत आहेत.
स्वारगेट बसस्थानकातील महिलेवरील अत्याचाराची घटना नुकतीच घडून काही दिवस उलटले असतानाच अजूनही रात्रीच्या वेळी बस स्थानकांवर महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न कायम आहे. Nashik मधील ठक्कर बाजार मेळा बस स्थानकात एक मद्यपी हातात दारूचा ग्लास घेऊन मोठमोठ्याने शिव्या देत होता. विशेष म्हणजे या प्रकारच्या वेळी तिथे सुरक्षा रक्षक उपस्थित होता, मात्र त्याने मद्यपीला थांबवले नाही. तो सर्व प्रकार त्याच्या समोरच सुरू होता. आमच्या दक्ष न्यूजचे प्रतिनिधी प्रवीण सुरुडे यांनी या प्रकरणाबाबत मेळा बस स्थानकातील आगार प्रमुखांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र ते त्यावेळी स्थानकात उपस्थित नव्हते. इतर कर्मचाऱ्यांच्या मते यापूर्वीही या प्रकाराबाबत पोलिसांना वारंवार कळवले गेले आहे, मात्र पोलिसांनी अद्याप कोणतीही ठोस कारवाई केलेली नाही आणि असे प्रकार वारंवार घडताना दिसत आहेत. police प्रशासन या गोष्टींकडे गांभीर्याने का बघत नाही? काहीतरी अनुचित प्रकार घडण्याची वाट बघितली जाते का? आणि मग police यंत्रणा मोठ्या संख्येने तैनात करून उपयोग काय? असे एक ना अनेक प्रश्न यावेळी उपस्थित होतात. अशा घटनांमुळे प्रवासी महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न गंभीर बनलाय आणि यावर त्वरित उपाययोजना होणे अत्यावश्यक आहे. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.